रामकृष्णारी. श्री क्षेत्र तुळापूर या ठिकाणी आपण आता आहोत आणि अत्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेले हे बलिदान आणि इथं आल्याच्या नंतर एक स्वराज्याविषयी, धर्माविषयी वेगळीच निष्ठा आणि प्रेरणा निर्माण होते. श्री संगमेश्वर भगवंताचं हे मंदिर, महाराजांचे या ठिकाणी हे स्मारक आहे. कवी कलश यांची या ठिकाणी ही समाधी आहे. मैत्रीचं उदाहरण जर द्यायचं असेल तर कवी कलश आणि संभाजी महाराज यांची मैत्री शेवटच्या श्वासापर्यंत होती. तशी आजच्या तरुण पिढीनं जर संभाजी महाराजांकडून कोणता आदर्श घ्यायचा असेल तर धर्मनिष्ठा, मैत्री कशी टिकवावी, माणसांविषयी प्रेम कसं असावं. जवळपास 120 पेक्षाही जास्त लढाया संभाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केल्या, परंतु एकही लढाई न हरता प्रत्येकामध्ये यश प्राप्त केलं असे संभाजी महाराज. पण नैतीचा खेळ काय वेगळाच असेल. शेवटची संगमेश्वर ज्या ठिकाणी त्यांना पकडण्यात आलं. मोठ्या माणसाचं जीवन हे मोठंच असतं. मला एक विशेष वाटतं की आपला जिथं जन्म झाला, आपण जगतोय तिथं, मरतोय तिथंच. संभाजी महाराजांचा जन्म झाला पुरंदर किल्ल्यावर, त्यांचं बालपण गेलं राजगड किल्ल्यावर आणि एवढंच नाही तर राजधानी होती रायगड आणि त्यांना पकडण्यात आलं संगमेश्वर कोकणामध्ये. तिथून त्यांना छळ करण्यासाठी बहादूरगडावर आणलं. बहादूरगडापासून नंतर त्यांचा शेवट हा तुळापूर, आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी त्यांचा झाला आणि त्यांचा अंत्यविधी वढू बुद्रुक या गावामध्ये झाला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत, परंतु त्यांच्याकडून ही धर्मनिष्ठा, आचारनिष्ठा घेण्यासारखी आहे. आणि फक्त त्यांच्या बलिदानाचं भांडवल न करता त्यांनी आयुष्यामध्ये बाकी अनेक क्षेत्रामध्ये क्रांती केलेल्या अगदी कमी वयामध्ये, ती सुद्धा अत्यंत उल्लेखनीय आणि वाखाणण्याजोगी आहे. त्याचाही आदर्श आजच्या तरुण पिढीने घ्यावा. शिवाजी महाराजांनी आरमार प्रारंभ केलं, पण तरंगता तोफखाना, नावेमध्ये तोफखाना ठेवायचा, नावेच्या बरोबर तो तोफखाना पुढे सरकायचा. हे तरंगता तोफखाना तयार करणारे पहिले राजे म्हणजे संभाजी महाराज. डोंगर पोखरून जलाशयाची निर्मिती केली असे राजे म्हणजे आमचे धर्मवीर संभाजी महाराज. किंवा अनेक जहाज बांधणीची कामं, राजापूर असेल, कल्याण असेल, जैतापूर असेल, अशा ठिकाणी त्यांनी जहाज बांधणीचं काम म्हणजे आरमाराविषयी दूरदृष्टी कशी असावी, निर्णय क्षमता कशी असावी, अशा अनेक गोष्टी त्यांच्या.